नमस्कार, माझं नाव महेंद्र यल्लाप्पा नाईक वड्डी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. दुपारी दोन वाजता तरबे चारशीट शिंदे यांनी माझ्या बायकोला व मुलग्याला चोरून नेला आहे. दहा वेळा घरला बोलवायला गेल्यावर मला दगडाने काठीने मारून पाठवले. खमनव्वा चारशीट शिंदे, ललिता चारशीट शिंदे, कविता चारशीट शिंदे, लंची चारशीट शिंदे, सतरापल्ली यांनी सर्वजण बहिणी मिळून, सासू खमनव्वा चारशीट शिंदे यांनी सर्वजण मिळून मला काठीने व दगडाने मारून पाठवले. अडीच लाख रुपये हुंडा दे, नाहीतर तुला मारून टाकीन. मुलग्याला व माझ्या बायकोला जीवे मारण्यास धमकी देत आहेत व मला चार वेळा मारून टाकीन असं धमकी मला देत आहे. तरबे चारशीट शिंदे चार पाच तालुक्यामध्ये त्याचे व्यापार नोंद आहे. तो चोर आहे, गुंड आहे, अतिरेकी आहे. तरबे चारशीट शिंदे यांनी मला मारण्यास चार वेळा प्रयत्न केला आहे, तरी मी त्यातनं वाचून आलेला आहे. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी चार वेळा कंप्लीट केलेलो आहे. तरी पी आय मानेसाहेब यांना कळकळीची विनंती आहे की माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या बायकोला पोरग्याला मारून मारून टाकीन असं धमकी देत आहे. तरी मला योग्य ते न्याय मिळावी व मला कार्यवाही करावी, योग्य ते मला न्याय मिळावी. धन्यवाद.